नमस्कार, प्रहार बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील ठळक घडामोडी. देशभरात भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या सेलिब्रेशनचा उत्साह तसंच सर्वत्र तिरंग्यातील रोषणाई दिसून येत असतानाच जम्मू काश्मीरमधून एक दुःखद बातमी समोर आली. जम्मू काश्मीरच्या दोडा येथील पटनी टॉप जंगलात दहशतवाद्यांशी लढताना भारतीय सैन्याच्या कॅप्टनला वीरमरण प्राप्त झाले. सैन्य दलाच्या पथकाने या चकमकीत चार दहशतवाद्यांचा खात्मा केल्याची ही माहिती आहे. कॅप्टन दीपक हे आपल्या पथकाच्या नेतृत्वात या दहशतवाद्यांशी लढत असताना दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात भारत मातेनं आपला पुत्र गमावला. पण दहशतवाद्यांची गोळी लागल्यानंतरही कॅप्टन दीपक त्यांचा सामना करत होते अशी माहिती सूत्रांनी दिली. उद्या म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभरात स्वातंत्र्य दिन साजरा केला जाणार आहे. केंद्र शासनाकडून ही दरवर्षी हर घर तिरंगा उपक्रम राबवण्यात येतो. त्याचप्रमाणे यंदाही शासनातर्फे देशभरात तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत दरवर्षीप्रमाणे हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा हा उपक्रम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार सर्व शासकीय निमशासकीय इमारती तसंच नागरिकांनी आपल्या घरी राष्ट्रध्वज उभारून मानवंदना द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. घरोघरी तिरंगा या उपक्रमानुसार प्रत्येक देशवासियांनी आपल्या घरी राष्ट्रध्वज उभारून आपला देशाभिमान व्यक्त करण्यासह स्वातंत्र्य लढ्यात योगदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्यवीरांचे स्मरण करावं असं आवाहन केंद्र सरकारच्या वतीनं करण्यात आलंय. हवाई प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली. उद्या म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी देशभरात स्वातंत्र्य दिन साजरा केला जाणार आहे. यंदाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विस्तारा एअरलाइन्सने एक मोठी घोषणा केली. विस्तारा एअरलाइन्सने स्वातंत्र्य दिनानिमित्त फ्रीडम सेलची घोषणा केली असून स्वातंत्र्य दिनाच्या फेस्टिवल सेलमध्ये देशासह इंटरनॅशनल प्रवास करताना तिकिटांच्या दरात सवलत दिली जाणार आहे. त्यामुळे सध्या वीकेंडच्या काळात हवाई प्रवाशांसाठी एक उत्तम संधी असणार असून उद्यापासून ग्राहकांना विस्ताराच्या या विशेष ऑफरचा लाभ एकतीस ऑगस्ट पर्यंत घेता येणार आहे. राज्यातील काँग्रेस पक्षाचे दोन आमदार शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर आली आहे. काल रात्री या दोन आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी भेट घेतली आहे. काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. त्यामुळे काँग्रेसचे हे दोन आमदार काँग्रेस पक्षाला रामराम ठोकणार असल्याचं सांगण्यात येतंय. विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच खोसकर आणि अंतापूरकर पक्षाला रामराम ठोकणार असल्याची चर्चा रंगली. आज अकोल्यातील पत्रकार परिषदेत ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या संदर्भात एक वक्तव्य केलंय. सुप्रिया सुळे या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राखी बांधणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय असं संजय राऊत म्हणाले. त्यावर पलटवार करताना आमदार अमोल मिटकरी यांनी संजय राऊतांवर गंभीर आरोप केले. तर संजय राऊत यांनीच ठाकरे आणि पवार घराण्यात फूट पाडल्याचा गंभीर आरोप या दरम्यान केलाय. पवार कुटुंबीय एकत्र येत असेल तर विरोधकांच्या पोटात पोटशूळ का उठतोय असा सवालही यावेळी आमदार मिटकरी यांनी केलाय.
याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.